अनंत पोके व त्यांच्या सर्व साथी कलाकारांनी ह्या मोरजी या गावामध्ये रोवलं होतं आणि हळूहळू अनेक लोकांनी त्याला सहकार्य केलं, योगदान दिलं आणि आज वटवृक्ष या संस्थेचं तयार.
जिथे सागरा धरणी मिळते, ज्या ठिकाणी या अरबी समुद्राला धरणी मिळते आहे, त्यांचं मिलन होत आहे. नव्हे नव्हे, या अरबी समुद्राचं आणि शापोरा नदीचं ज्या ठिकाणी संगम आहे, अशा या सुंदर अशा संगमाच्या ठिकाणी, निसर्गरम्य अशा ठिकाणी आज या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. खरोखरच ज्या शिवाजी महाराजांनी समुद्रामध्ये सुद्धा जाऊन त्या ठिकाणी किल्ला बांधलेला आहे, आपण बघितलं असेल सिंधुदुर्गातला मालवण समुद्रात किल्ला शिवाजी आत कसा शिरला असं आपण म्हणतो, तर समुद्रामध्ये बांधले, समुद्राच्या काठावर बांधले, डोंगरावर बांधले, हे सगळं जे आहे ते संरक्षणासाठी त्यांनी केलेलं कार्य होतं. आणि तशाच प्रकारचं कार्य या ठिकाणी आम्हाला ज्यांचं मिळालेलं आहे, बघायला मिळालेलं आहे, अशी ही जी संस्था आहे मोरजी पंचायतन कला संस्था, जिचे त्या ठिकाणी संस्थापक अनंत पोके, नावच ज्यांचं अनंत. मगाशी आमच्या कृष्णा पालेकरनं उल्लेख केल्याप्रमाणे असं म्हणतात की स्वतःसाठी जगलास तर मेलास आणि दुसऱ्यासाठी जगलास तर जगलास. जो स्वतःसाठी जगतो त्याला एके दिवशी येतं मरण, पण जो दुसऱ्यासाठी जगतो त्याचं मात्र होतं कायमचं स्मरण. दुसऱ्यासाठी जगणारे असे जर कोण असतील तर ते म्हणजे आमचे अनंत पोके. कधी त्यांनी आपला विचार केला नाही, इतरांचाच विचार केला. त्यांची इच्छा होती की जे कलाकार आहेत त्या कलाकारांना तर त्यांचा सन्मान झाला पाहिजे, त्यांना चांगलं व्यासपीठ मिळालं पाहिजे, त्यांचा चांगला सरकार दरबारी चांगला सन्मान व्हायला पाहिजे आणि म्हणून ते नेहमीच राबायचे.
सगळ्यात पयलीं अभिनंदन म्हणटा हे संस्थेचे की तुमी ही 30 वर्सां ह्यो आमची संस्था चलयतात आनी खंयची संस्था चलोवपाक इतके इजी ना. आनी खरेंच धन्यवाद. सगळ्यात पयलीं आज सत्कार मूर्ती जे आहात, जे आमचे ज्येश्ठ नागरीक गांवचे, तुमच्या आशिर्वादा शिवाय काय जायना. तुमी संस्था चलोवंक ना, तुमी एक फावंडेशन घातल्यात. आमच्या कलाकार आहात, बारीक बारीक भुरगे आहात, तेंचे फावंडेशन घातल्यात. तेका लागून खूब खूब धन्यवाद म्हणटा तुमकां, कित्याक तुमच्या सारखे जर पूर्ण मतदारसंघानूच, पूर्ण पेडणे तालुक्यान जर ज्येश्ठ नागरीक जे कलाकार आहात आनी कला विशयी इतके ज्ञान आसा, इतकी वर्सां तुमी गोंयानूच, गोंया भायर सुद्दां तुमची कला सादर केल्यात, जाल्यार तुमचे जर योगदान जर ह्या भुरग्यांक मेळत, म्हणजे तुमचें शिक्षण जर ह्या भुरग्यांक मेळत, डेफिनेटली आमची पेडणेकार कलाकारांची खाण म्हणटात ती कलाकारांची खाण म्हाका दिसता आनिकूय वाडटली. ताका लागून तुमचे आशिर्वाद इम्पॉर्टंट आसात. आयज खंयची संस्थेक विशयी खूब खूब जाण संस्था कसले कसले वेगळे वेगळे चलयतात, पूण ल्हान भुरग्यांक फुडें काडपाक आनी फुडें सरपा खातीर आयज तुमच्या सारकेल्यांची गरज आहा. आमी प्रयत्न करतात. आमची उदरगत संस्था सदांच कलाकारांक, ल्हान ल्हान भुरग्यांक प्रमोट करपा खातीर खुबशे कार्यक्रम करतात, पूण तुमचे आशिर्वाद इम्पॉर्टंट आहा. ताका लागून आयज ह्या कार्यक्रमाच्या माध्यमांतल्यान तुमचे कडेन मागता की तुमचो साथ आमकां जायो, कित्याक भुरगीं आमची पेडण्याची आमची जी संस्कृती आहा ती परत हाडपाची गरज आहा. आयज आतां मुकेशान म्हटल्यार ते वेस्टर्न कल्चर चड येयला. नो डावट कोस्टल बेल्टाक वेस्टर्न कल्चर येयना जाल्यार ट्युरिजम प्रमोट जायना, पूण वेस्टर्न कल्चर जे ट्युरिस्ट येतात, फॉरेन ट्युरिस्ट, म्हाका दिसता आमची हिंदू संस्कृती तांकां चड लायक जाता, संगीत चड लायक जाता. तुमी हांव जेन्ना बिचाचेर जेन्ना इन्स्पेक्शनाक नाल्यार वयता तेन्ना खूब फावटी पळयता की फॉरेनर्स आमचे कल्चरल म्हणजे कल्चरल एक्टिविटीज जावं किंवा म्युजिकल इन्स्ट्रुमेंट जावं, ते आमचे आमचे चड तांकां आवडटात. सो ताका लागून सगळे हे ल्हान ल्हान भुरग्यांक तुमचे कडेन मागता की आमची कला आनी संस्कृती जी आहा ती सांबाळपाची गरज आसा. अशेंच सगळे जाण आमचे मतदारसंघ तशें आख्खे गोंय कले विशयी, आमचे गोंयची कला जी आहा ती आख्ख्या देशभरान कळपा खातीर तुमी फुडें सरा. तुमकां जो जो सपोर्ट लागता, स्पेशली ही संस्था 30 वर्सां पोरणी संस्था, आतां ही फुडें जर तुमी व्हरूंक सोदतात आनी कितें तरी तुमचे वेगळे विचार आसात आनी खंय तरी तुमकां अडी अडचण येता, डेफिनेटली तुमी म्हाका एप्रोच करा. तुमकां सपोर्ट म्हाजो फूल फ्लॅश आसतलो.
अथक अशा 30 वर्षांच्या कार्यकाळाचे संपूर्ण चित्रण ह्या
ध्रुव साबा कुडाळकर हे एक नाट्य कलाकार, नाट्य दिग्दर्शक म्हणून गोव्यातच नव्हे तर दिल्लीपर्यंत त्यांची ख्याती आहे असे ते ओळख त्यांची. यांच्याबरोबर दिल्लीपर्यंत मोरजी गावातील घोडेमोडणी पथक घेऊन जाण्यासाठी त्यांचं मोलाचं सहकार्य होतं आणि त्याचबरोबर ते गावात सांस्कृतिक कार्यक्रम, सामाजिक कार्य करण्या क्षेत्रात त्यांची खूप अशी मोलाची कामगिरी आहे. नेहमी लहान मुलांना घडवण्यासाठी, मार्गदर्शन करण्यासाठी त्यांचं मोलाचं सहकार्य असतं. माननीय आमदार यांच्या हस्ते त्यांना शाल, कीर्तनांना साथ केलेली आहे. युवा कलाकारांना घडवण्यासाठी त्यांचं नेहमीच सहकार्य असतं. संस्थेने घडवून आणले, त्यात मुकेश गडेकर यांचं मोलाचं असं सहकार्य आहे. सदोदित आम्हाला सहकार्य करतात कुठल्याही कार्यक्रमाला. त्यासाठी आजचं हे औचित्य साधून आम्ही खास त्यांचं इकडे कार्यक्रम करत आहोत, गौरव करत आहोत. कार्निवल म्हणा, त्यात त्यांचा नेहमी सहभाग असतो. आपल्या संपूर्ण अंगाला रंग फासून एक वेगळी कलाकृती. ध्रुव साबा कुडाळकर हे एक नाट्य कलाकार, नाट्य दिग्दर्शक म्हणून गोव्यातच नव्हे तर दिल्लीपर्यंत त्यांची ख्याती आहे असे ते ओळख त्यांची. मोरजी गावातील घोडेमोडणी पथक घेऊन जाण्यासाठी त्यांचं मोलाचं सहकार्य होतं आणि त्याचबरोबर ते गावात सांस्कृतिक कार्यक्रम, तबलापटू, संगीत क्षेत्रात त्यांची खूप अशी मोलाची कामगिरी आहे. नेहमी लहान मुलांना घडवण्यासाठी, मार्गदर्शन करण्यासाठी त्यांचं मोलाचं सहकार्य असतं. माननीय आमदार यांच्या बाहेर सुद्धा ख्याती आहे. अनेक कीर्तनांना साथ केलेली आहे. युवा कलाकारांना घडवण्यासाठी त्यांचं नेहमीच सहकार्य असतं. व स्मृतिचिन्ह देऊन त्यांचा इकडे यथोचित गौरव करावा. खरोखरच विजी सरांचं कार्य हे समाज प्रबोधनाचं कार्य, एक कला क्षेत्रात त्यांचं कार्य, असे हरहुन्नरी कलाकार म्हणून आम्ही ज्यांना